हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मंगळवार दोन दोन जुलै. तर आज दक्ष जाणार आहे, संध्याकाळी जाणार आहे. तर आज मेनूमध्ये आहे दक्षची शेवटची फरमाईश, म्हणजे या सुट्टीतली आजची शेवटची फरमाईश पूर्ण आहे, ती म्हणजे मिसळपाव. आणि मिसळपाव आता करायची आहे सकाळी सकाळी, पण पण आहे ना, पण परीची स्कूलसुद्धा आहे आणि म्हणून परीला आता डब्बा बनवायचा अगोदर, हो ना? काय बनवायचं डब्याला परीला? ए मग भाजी चपाती न्यायची. तर परीला डब्याला बनवणार आहे आता हे मटकी आहे मिसळसाठी, तर ह्याच्यातली थोडीशी मटकीची भाजी आणि चपाती. तर असा आहे परीचा डब्याचा मेनू आजचा. तर परीला डब्यासाठी आता ह्याच्यातली थोडीशी मटकी बनवणार आहे आणि तिच्यासाठी दोन चपात्या बनवायच्या आहेत, म्हणजे एक आत्ता डब्याला घेऊन जाईन आणि एखादी नंतर खाईल म्हणून. तर एवढा परीचा डब्बा बनवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग मिसळ बनवायची. तर मिसळपावची रेसिपी मी अजूनपर्यंत चॅनलवरती शेअर केलेली नाही आहे, तर आज करणार आहे. आणि मिसळपावचा मसालासुद्धा मी घरीच तयार करणार आहे आणि साधी सिंपल अशी मिसळ बनवणार आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत आज नक्की शेअर करेल. तर आता इथे खड्या मसाला मसाल्यांमध्ये मी धणे, जिरं, तमालपत्र, दालचिनी, लवंग दोन चार आणि मिऱ्या दोन तीन तर असं घेतलेलं होतं. आणि ते ते भाजून छान असं त्याची पावडर बनवून असा अशा पद्धतीचा मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे खोबरं, कांदा, टोमॅटो वगैरे हे सुद्धा सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि कान लसूण, अद्रक वगैरे टाकून त्याचंसुद्धा वाटण बनवून घेतलेलं होतं. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलेले भाजून आणि हे ड्राय मसाले जे घेतले होते भाजून तर ते वाटून घेतलेला आहे मसाला तयार करून. तर आता मिसळ बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मस्त असा कढीपत्ता आणि हे वाटण, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि खोबरं याचं.
त्याच्यानंतर हा मसाला जो आहे तो पूर्ण परतवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालते हळद आणि आपण जो ड्राय मसाला बनवून घेतलेला आहे तर तो पूर्ण घालते, कारण ह्याच्यामध्ये ना धने जिरेच जास्त आहे, बाकी मसाले एकदम कमी प्रमाणात घेतले, त्यामुळं इतकं काय असं झणझणीत वगैरे लागणार नाही, टेस्ट छान येईल. मात्र फ्रेश असा मसाला आपण बनवून घेतल्यामुळं त्याची टेस्ट खूपच छान येते. तर तो मसाला बनवून तो मसाला टाकलेला आहे जो बनवून घेतलेला होता. त्याच्यानंतर आपलं घरचं थोडंसं काळं तिखट टाकणार आहे तिखटपणासाठी. थोडीशी लाल मिरची पावडर कलरसाठी आणि आपली मोड आलेली मटकी. आता ह्याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकते, गरम करून घेतलं हे, आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आता याला उकळी येऊन द्यायची छान अशी. अजून थोडंसं पाणी याच्यात टाकावं लागेल. तर अशा पद्धतीची आपली मस्त अशी झणझणीत वाफाळती मिसळ तयार आहे. छान अशी कोथिंबीर. आता गॅस बंद करून घेते.
परी सरक सरक. चप्पल आहे, चप्पल चप्पल. नाही नाही, त्यामध्ये निरमा आहे, त्यामध्ये निरमा आहे, निरमा. ती काचेची बॉटल लांब ठेव बरं का, फुटल ती. मग ती बॉटल परी ती दे का मम्मीकडं, ती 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 मग ती ती दे मम्मीकडं. हां मम्मीकडे दे.
ही कुठली चप्पल आहे?
शूज आहे ते शूज.
खेटरांचेच बाजार झालाय शूज सँडल ती चप्पल घालून काय जाणार आहे?
ती शूज नीट बसतेत ग, अशी चपटे होऊन ही चप्पल बसत नाही नीट, म्हणून ही घालून जाणार आहे.
तुला सँडल आहे ना तिथं?
असू दे, ही पण घेऊन जातात. त्याच्या फोडण्यात तसं फाटलंय जरा ते सँडल, म्हणून ही वाला चांगला आहे स्पार्कचा.
तर आता इथे ना मी दक्षची फायनल बॅग जे आहे ते भरत होते, कारण जे काही सामान वगैरे आणलेलं होतं तर ते सगळं त्याने बॅगमध्ये घालून वगैरे ठेवलं होतं, कसंही ठेवलं होतं म्हणजे त्याने असं. आणि त्याच्यानंतर अजून बरंचसं सामान कपडे वगैरे वरती बाकी होते, त्यामुळं मी सगळं सामान परत बाहेर काढलं आणि व्यवस्थित सगळं बॅगेमध्ये भरून दुसऱ्या अजून एक बॅग घेऊन दोन दोन ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं भरून दिलेलं आहे त्याला. आणि दक्षला ना म्हणजे अभ्यासाला वगैरे भरपूर काही घेऊन येतो, करत तर काही नाही जास्त, जे थोडंसंच करतो, पण घेऊन मात्र ओझं इतकं मोठं येतो.
सगळ्यात छोटे आहेत त्यामध्ये रेड बुक घाल ती रेड बुक. आणि ती अजून एक बुक होती ना बाहेर मागवलेली, हा ती ती परी मम्मीकडे देते.
तर तेच त्याला सांगत होते की इतकं ओझं कशाला आणत असतो न्यायला आणि आणायला, फक्त जितकं अभ्यास करायचा आहे तितकंच घेऊन येत जा वगैरे. आणि सामान पण खूप काय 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 घेऊन जायचं असतं सगळं, त्याच्यामुळे मग वजन खूप होतं, कारण ट्रेनमधून जायचं असतं आणि दोन तीन वेळा दोन वेळा किंवा तीन वेळा कधी कधी ट्रेन चेंज होते आणि त्याच्यानंतर मग रिक्षा, बस हे ते आधेमध्ये ते पण राहतं. तर असं बऱ्याच ठिकाणी चढाव उतरावं लागतं, मग ओझं घेऊन त्रास तर होतोच त्यामुळं. थांबते, तिथं फुटणार आहे.
आणि
त्याला हे सांगत होते की ज्या काही वस्तू वगैरे दिलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित जपून वगैरे वापरत जा, कारण का
अरे बाबा थांब. सगळ्या वस्तू जपून वापरायच्यात एकदम.
कारण का
व्यवस्थित ठेवायचं वापरून झाल्यानंतर लॉकर मध्ये.
मुलांचं कसं असतं, व्यवस्थित ठेवायचं नाही, साबण हे ते तसंच भिजत ठेवली की तशीच ठेवली. आणि बऱ्याच वस्तू त्याने यावेळेस हरवल्यासुद्धा होत्या, नेलकटर हे ते असं, तर परत परत मग त्याच वस्तू दरवेळेस कशा घेऊन द्यायच्या, म्हणून मी त्याला सांगत होते की नीट व्यवस्थित वापरायचं, व्यवस्थित ठेवायचं. त्यांना ठेवण्यासाठी वगैरे छान कपाट वगैरे आहे मस्त, पण ठेवलं तर व्यवस्थित राहतं ना सगळं. इकडे तिकडे ठेवल्या वस्तू की मग त्या हरवतात. तर त्याचं त्याच्यासाठी त्याला ते सांगत होते की व्यवस्थित नेलेलं वापरायचं, व्यवस्थित ड्रायफ्रूट वगैरे व्यवस्थित थोडे थोडे करून खायचे असं. आणि ह्याच्यानंतर मग पावभाजी खात होता तो, तर छान झाली होती खरंच पावभाजी. म्हणजे मी तर खूप दिवसांनी पावभाजी केली होती, खूपच जास्त दिवसांनी, कारण मागच्या वेळेस कधी केली होती मला आठवत देखील नाही.
काय
तर यावेळेस केली तर छान झाली होती एकदम आणि आवडली सगळ्यांना, आणि खास करून दक्षच्या पप्पांना तर खूप आवडली.
बिर्याणी केलती वाटतं. बरं काय वाटतंय मग आता जायचंय वगैरे?
त्यांनी विशेष आणि आता चार वाजलेले आहेत. तर आता ह्यांना घेऊन जाण्यासाठी ना डब्बा बनवत आहे. म्हणजे संध्याकाळी ट्रेनमध्ये आता हे सहा वाजता घरातून निघणार आहेत. त्याच्यानंतर सोलापूरमधून रात्री नऊ वाजता त्यांची ट्रेन आहे तिकडे जाणारी. मग रात्री ट्रेनमध्ये बसल्यानंतर जेवण करतील एकदा, तर त्याच्यासाठी आता डब्बा बनवत आहे. तर इथे वांग्याची भाजी बनवली आहे आणि चपात्या. तर असं सिंपल असा डब्बा बनवत आहे. आणि चला तर मग आता आवरून घेते. पण बहुतेक ना बाहेर आभाळ खूप भरून आलेलं आहे. तर कपडे वाळलेत, पहिला कपडे काढून घेते आणि मग चपात्या बनवते.
चार्जर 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 घ्यायची गरज आहे. घे चार्जर येताना सगळं महागारी आठवण द्यायची मला. तुझा चार्जर एकाच ठिकाणी ठेव.
कुठं चालले तू?
ते त्याच्या रॅकवर रॅक रॅकेटवर काय द्यायचे
ह्याच्यात ठेवू काय?
काय ठीक पुढच्या टप्प्यात
बस नाही चेपल
काय सांगताय? कशाला चपतंय केबल अध्यक्ष
इतके लवकर
जिथं जवळच असेल ते.
तर नेमकं ना पाच पाच साडेपाचच्या दरम्यान निघायच्या वेळेला
कुठे राहायला असते ते?
ते ठेव काढून
नेमका पाऊस आला होता. आणि मागच्या वेळेला पण ह्यांनी आणायला जाणार होते तेव्हाही सेम असंच झालं होतं. तर मी जाणार होते सोडवायला, म्हणजे गाडीवरती जायचं होतं स्टेशनला, पण नंतर पाऊस आल्यामुळे मग रिक्षाच बोलवली. आणि अशा पद्धतीने मी देवाला नमस्कार वगैरे करायला लावत असते त्याला जाताना, स्वामींना मुजरा वगैरे. नीट सांभाळून न्या ते रॅकेट, आता ट्रेनमध्ये ठेवून जासाल तसंच. आता हां
म्हणलं चिमण्याला तिथं दाणा टाक, दोन दिवस मी नाही.
बरं बरं, नाही तुमच्या चिमण्याला उपाशी ठेवीत.
हम्म, चालेल, thank you. बाजरी टाकते.
बायको पोरगी पण आहे घरी पाठीमागं.
माझ्यासाठी ते चिमण्या महत्वाच्या आहेत. दररोज येतात अशी म्हणजे माझ्या
आम्ही नाही का महत्वाचे?
हाय मग तुमच्यासाठी सगळं घर आहे, घर आहे, घरी पैसे ठेवले, घरी सगळं सामान आणून ठेवलं. ही परी परी आमची शक्तिमान आहे, शक्तिमान परी आमची. फायटिंग करते कसली माहीत आहे तुला?
फाटल काय बॅग असं वाटते मला.
ही फायटिंग करते कसली बघितले का? हा
बॅग फाटल वाटते वजनानं.
हा बघ बघ कशी फायटिंग करते. काय चोर आल्यानंतर ही फायटिंग करणार आहे. चोर आल्यावर काय चोराला फायटिंग करायचं? चोर आले की चोराला फायटिंग करायचं. हम्म.
सहा चाळीसच नाही ना ग? बर बर बर. काय राहिलं नाही. ए, इथं. थांब, दादाला बसू दे. अगं दादाला बसू दे की. अगं दादा
उठ उठ उठ, घाण होतंय घाण होतंय. बाय कर बाय कर दादाला बाय. अगं वल्ल झालं खाली सगळं बघ. आपण नंतर जायचंय, नंतर नंतर रिटर्न रिटर्न येणार आहे रिक्षा अजून. नंतर रिटर्न येणार आहे रिक्षा आपल्याला न्यायला.
त्या डायरीत लिहून घे. तेजू, त्याला डायरीत लिहायला सांग, तू सांग त्या डायरीत लिहायला.
कुठं ये? अगं रिक्षा रिटर्न येणार आहे, तोपर्यंत आपण आपली बॅग भरू. आ
कोण?
परत येणार आहे आपल्याला न्यायला
काय?
रिक्षा.
कुठली?
तीच आत्ता दादाला सोडवायला गेलेली. दादाला स्टेशनला सोडवून येणार आहे आपल्याला न्यायला. कोण दिसतंय?
मी.
तर आत्ताच दक्ष गेलेला आहे आणि परी जी आहे ती खूप रडत होती. दक्ष गेला आणि मला पण जायचं आहे म्हणून खूप रडत होती. तर तिला शांत केलं आत्ताच, कशी बशी गप्प बसली आणि तिला व्हिडिओ काढायला लावला आहे. आता व्हिडिओ काढते माझा, त्यामुळं ते गप्प बसलेले आहे. आणि गेला दक्ष आत्ताच. म्हणजे मला असं म्हणजे मला ना माझे इमोशन्स असे बाहेर काढता येत नाही आणि मी त्याच्यासमोर तर रडत वगैरे नाही. आडवंच धर परी. परी कॅमेरा पकडली त्यामुळं खूप कॅमेरा हलवते ती.
तर असं मला खूप म्हणजे गेल्यानंतर असं एकदम भकास वाटतं, उदास वाटतं. आणि त्याच्या समोर मी नाही जास्त रडत वगैरे, कारण त्यांना पुढं जायचं असतं, राहायचं असतं. मग ते पण थोडंसं सेन्सिटिव्ह होतात, हळवी होतात, त्याच्यामुळं मग मी त्याच्यासमोर नाही रडत वगैरे. आणि माझे इमोशन्स जे आहेत ते कंट्रोल करते. आणि मेन म्हणजे माझे इमोशन्स असे खूप जास्त रडण्याच्या स्वरूपात वगैरे बाहेर येतच नाहीत. तर गेला आता आणि आता परी आणि मी आम्ही दोघीच आहे घरात. त्याचे पप्पा आणि ते गेले. आता त्याचे पप्पा जे आहेत ते परवा दिवशीच येतील.